की मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं हे केलं कोणातरी मुलीली घरातून उचलून नेतो अरे बाबा माझ्यावर ते गुन्हा कुठे दाखल ते दाखवा माझ्यावर अरे बाबा तुम्ही असं बिनबुडावे आरोप करू नका तुम्ही तुमच्याकडे जे माहिती आहे तुम्ही हे करा ना निवडला पण तुम्ही वाल्मिक अण्णा कराडच्या मागे विना करानच की हे आपलं गोरगरीबी जनतेचं हे करतो तुमचं फक्त राजकारण हे करायचं तुम्हाला बीड जिल्ह्यातलं जर असं आणखी माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा मी जीव देईल आणि चितूवर नाव नाही असं लाईव्ह मध्ये सांगालो की माझ्यावर जर माझ्या एवढी बदनामी करायला तुम्ही मी जीव देईल त्याचे कारणीभूत असताल आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या मी ज्ञान मारुती गीते उर्फ गोटे हो तो तो हे हे की ते ते एक काही गोष्टी होत चालल्यात की माझ्यावर इतके दरोड्याच्या केस कोणा आया बहिणी म्हणजे मुलीला उचलून आणतो घरातून टाकून देतो की असं हे राजकीय लोक म्हणतात की माझे कोणासोबत संबंध आहेत वाल्मिक अण्णा कराडसोबत ते काही गोष्टीमुळं तिथं मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे की अगर त्यांना मी कुठे हे केलेलं नाही अगर काही संबंध नाही माझा पण हे जितेंद्र आव्हाड संदीप सोनवणे खासदार साहेब आणि काही ते दामनया मॅडम की दामनया मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं हे केलं कोणातरी मुलीला घरातून उचलून नेतो अरे बाबा माझ्यावर ते गुन्हा कुठे दाखलही ते दाखवा माझ्यावर आणि पुन्हा हे जितेंद्रवाड साहेब हे तर वंधारायचे मला तर मी वंजार यांची है लाज वाटते मला यांची की ते म्हणतात की मी मुखोटा चोरला कुठला तरी मंदिरचा अरे त्याचा त्याचा नंबर हे असेल माझ्यावर तिथे दाखल झालेले असेल ना ते तुम्ही हे करा ना माझ्यावर आणि ह्यांनी इतके मला असं की वाटतय मला आता पटरीवर बटलो इतके गुन्हे माझ्यावर हे करायला ते आपले गुन्हे दाखल आहेत जे गुन्हे दाखल आहेत मला सजा होईल हे होईल हो पण विनाकारण हे दरोडे चोरी पुन्हा हे खेलाखंनीचा हे करतोय त्याला वाल्मिक आणणार कराड करून हे यांचा राईट हँड आहे अरे बाबा तुम्ही असं बिनबुडा अरेप करू नका तुम्ही तुमच्याकडे जे माहिती तुम्ही हे कराल ना निवडला आणि तुमच्या त्याचे ते नंबर असते आपलं केस नंबर आहात ते बघा माझ्यावर जे आहे ते नंबर हे करा तुम्ही आणि तुम्ही फुकट आरोपी ते करू नका आणि तुम्हाला म्हणजे सध्या करायचे काय तुम्हाला अरे जितेंद्र आव्हाड जे आहेत मी मला बदनाम का करायला ते जितेंद्र आव्हाड वंदारी असून मला वाटतं ते वंदारी समाजाचा नाहीयेच ते काय दिवसापूर्वी आमच्या माझ्यासोबत माझा म्हणजे बारका भाऊच मानित होतो मी त्याला जे आमचा बापू आणले सरपंच आमचे त्यावेळेस आम्हाला त्या बबनगीत्यानं आम्हाला बोलवून घेतलं त्याच्या घरापाशी त्या महादेव गीत्याच्या घरापैकी त्यावेळेस आमचे पैसे आणलेस का तू बापू हे ते बोराबोलीत थोडं देताना हे चालू झालं आमचं आणि त्याच्यानंतर त्याला माझ्या समोर त्याला गोळ्या घातल्या मला मला दोन गोळ्या घातल्या ते महादेव गिततेन आणि त्या बबनगितेनं माझ्या समोर त्या माझ्या मित्राला जीवासारख्या माझ्या समोर गोळ्या घालून मारलं त्या बबनगीतेनं आणि त्याच काहीच बोलत नाहीये जितेंद्र आव्हाड आणि तो काय करतोय आता म्हणतो म्हणतोय आज झालं तसं आणि काय रे बाबा जितेंद्र आव्हाड तुमच्या पक्षाचा शरद पवार गटाचा ते प्रदेश उपाध्यक्ष ना प्रदेश अध्यक्ष का उपाध्यक्ष मला तेवढी माहिती नाही त्याचा ते ना तुमच्या तुमच्यासोबत व्हा तुमच्या पक्षातला त्यानं त्याच्या डोळ्या डोक्यामध्ये गोळ्या घातल्या त्यानं आणि त्यावेळेस काय झालं तुमचं त्यावेळेस काय उठव घेतला नाही तुम्ही ते मी वंजारी वाहता अगर इकडे बघा संतोष देशमुख काय विषय आपला हंजारी समाज नसला मराठा समाज असला तर काय घेऊन नाही पण जे आहेत त्यांना नाही भेटलं पाहिजे संतोष देशमुखला त्यांच्या आरोपी फाशी फाची शंभर टक्के भेटलीच पाहिजे कोण आरोपी त्यांना निष्पन्न होईल त्यांना फाची भेटले पाहिजे पण तुम्ही वाल्मिकांना करायच्या माग विनाकारणच कि हे आपलं गोरगरीबी जनतेच हे करतो तुमचं फक्त राजकारण हे करायचं तुम्हाला बीड जिल्ह्यातलं बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणतायत की माझ्या विरोधात धनंजय मुंडे साहेब तिथं आलते त्यांचं काही गरज नव्हतं तुमचा बी आलाय तिथं जितेंद्र साहेब तुमचा बी आलाय आला तिथं कि धनंजय मुंडे का आला माझ्या तिथं मी कुठं आलो का अरे बाबा ते पक्षामुळे हे ते आले असतील मग तुमच्या पक्षाची सभा होत्या तुम्ही बी मध्ये परळीमध्ये परळीमध्ये या मध्ये या काही अडचण नव्हती तुम्हाला आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला पण तुम्ही असं धनंजय मुंडे साहेबांनी बी टार्गेट करू नका धनंजय मुंडे साहेबांनी तर टार्गेट केलंच तुम्ही पण आमचे दैवत आमचे वाल्मिकांना कराड काय बाबा का गोरगरीबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला विचारा की अण्णा कोण आहेत ते ते दैवतच म्हणतील कारण त्यांच्यापाशी जे आहे ते आपलं कुणी बी येतील त्यांना काय अडचण ते हा बोला ताई बोला आई बोला भाऊ बोला शब्द असते आणि असा नाही अण्णाचा ना आणखीन शब्द हे बोलरा मला एक तुम्ही ते दाखवा मला रेकॉर्डिंग एखादी पण असं तुम्ही करू नका जितेंद्र साहेब तुम्ही वंदाने समाजाचे पण वंधारे समाजाचे म्हणून मला काही वाटत नाही तुम्ही वंदारी समाजाचे आहेत म्हणून पण ते असं हे करू नका तुम्ही जर करायचं असलं करा पण विन माझ्यावर बी तुम्ही आणि माझ्यावर का करायला तुम्ही मला कळाले मला की मी त्या बबनगित्याच्या तीनशे दोन मधला दे मी तीनशे सात माझ्यावर दोन वया लागल्या होत्या माझ्यावर आणि त्यावेळेस तुम्ही कुठे होतात तुम्ही आवाड साहेब तुम्ही कुठे होतात तुम्ही वंदारी समाजाचे तुम्ही तुम्ही कुठं होतो त्यावेळेस आणि तिथं आता तुम्ही त्याच्या कोणतरी आता महिला पाठवायला की मी काय करतोय म्हण की महिला उचलून नेवतोय आणि ते महिलाली उचलून आणून टाकतोय आणि पर इथल्या कोणत्याही महिलेनं अगर माझ्या गावात जाऊन माझं गाव नंदागाव गाव आहे तिथं चार हजार लोकसंख्या आहे तिथं जाऊन माझ्या विरोधात कोणत्याही महिलेनं कुठल्याही महिलेला विचारा की गुटुगित्यानं काय असं केलंय म्हणून त्यावेळेस मी ऐका मी स्वतः फाशी घेऊन मरतो अगर असं पटरीवर पडून मरतो मी पण तुम्ही आहे का तुमच्या राजकारणासाठी पोळ्या बाजू नका तुम्ही आणि तुम्ही आणण्याच्या विषयाचे चालू आहे तुमचं जितेंद्र आव्हाड तुम्हाला हेच माझं स्पष्टीकरण मी काय विषय नाही माझं तुम्ही ते मुकोडा चोरीचं प्रकरण मनायलात माझ्यावर कुठं आपलं आनंदीतल्या तुका मला हे ते जे नाव मला लक्षात ये, ये का ना बर ते म्हणता माझ्या मुकोटा चोरीचा माझ्यावर प्रश्न मानला तुम्ही ते तुम्ही फक्त बात नाही देऊ नका हे पण त्याची नोंद ना तुम्ही अरे तुला तर इकडे बघ हे जितेंद्र आयवाड तू इकडे बघ तुझ्यावर हे करतो तुझ्या माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत ते तिथं तू तु, भाई तुंबडे भाई सॉरी सॉरी म्हणलेला ते टाकतो मी मी खाली अरे तू आता नेमका वंधारेचा समजा तर तू आणि तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे आणि इकडे बघ ना मी गोटू घेत ते लहान सहान माणूस आहे मी आणि मला फाशी भेटल न भेटल पण माझ्या दैवतचा विषय इकडे का करायला तुम्ही असं करूच ना का तुम्ही म्हणजे विनाकारण तुमच्या फक्त राजकारण मोठ की तुमचा पक्षाचा प्रदेश अध्यक्ष ते बबन घेते तो फरारच आहे आणखीन आणि तुमच्या एक त्यामध्ये तुमचे कॉल रेकॉर्ड चेक करावं लागतील तुम्हाला तुमचे इकडे बघा ज्यावेळेस मर्डर झाला माझा दोस्त माझा जीवाभावाचा भावाचा बापू आंधळे आणि त्या त्याच वेळेस माझ्यावर दोन गोळ्या झाडल्या होत्या ते रिपोर्ट बी आहेत ते आरपार झाली म्हणून मी जिवंत फक्त आणि अरे बाबा का त्याच्यानंतर तुम्हाला त्यावेळेस काही दिसलं नाही डोळ्यामध्ये तुमच्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष होता ना आणि त्यानंतर आताच तुम्हाला इकडे हे वायले माझ्या विरोधातल्या केस येते करणं अरे माझ्यावर केस झालेला होत्या त्यातले निर्दोष सुटलेलो मी की विनाकारण तुमच्या सारखेच आहेत राजकीय नेते त्यांनी माझ्यावर विरोधात केस केलेल्या होत्या माझ्यावर कुणाचे आणखी कुठे झाल्याच्या नंतर मला आरोपी करा तुम्ही असले फालतू धंदे सोडून द्या तुम्ही जितेंद्र आव्हाड साहेब तुम्ही वंदारी समाजाचे पण असं मला वाटतं की तुम्ही असं हे जातीवादाचे ह्याच्यामध्ये तुम्ही वंदारी समाजाचे नाहीतच तुम्ही अरे बाबा त्याच्या फक्त त्याला हे करण्यासाठी त्या बबन बबनगितेचा आम्ही फिर्यादी मी तीनशे सात तीनशे दोन मध्ये आणि त्यासाठी तुमच्या पक्षाचा ते हे तुम्ही त्यासाठी हे करायला हो तुम्ही त्यासाठी हे करू नका तुम्ही त्या त्याला ये म्हणाव पुणेशला हे म्हणाव हजर होय म्हणाव आणि त्यानंतर जे सीआडी तपास होईल सीआडी तपास कुठे होणार आहे ह्यांच्यावर सीआडीचा कुणी बोललंच नाही यासाठी समाज काहीच नाही तिथे यासाठी नाही शिरडी नाही आणि इथं आपला गुन्हा दाखल आहे परळी शहरला तरी ते गीते का ते काही येत नाही मग ते बबनगीते आरोप हे मुख्य आहे ना त्याच्यामुळे येतच नाही ते आणि मग त्याच्या काहीतरी बोला ना तुम्ही जितंद्रगड साहेब बोला त्याच्यावर त्याच्या काहीतरी ना जर असं आणखीन माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा मी जीव देईल आणि चितूवर नावा नाही असं लाईव्ह मध्ये सांगाल की माझ्यावर माझ्या बदनामी करायला तुम्ही मी जीव देईल त्याचे कारणीभूत असताल जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका